जय शिवराय मित्रांनो. 2024च्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेलं आहे. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं पहिल्याच महिन्यात म्हणजे नवव्या महिन्याच्या सुरुवातीलाच शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालं होतं. त्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाच्या पंचनाम्याचे म्हणजे सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल इत्यादी पिकाचे क्लेम हे करण्यात आले होते. त्यानंतर कृषी विभाग सुद्धा मोठ्या प्रमाणात कामाला लागलं होतं, म्हणजे शेती पिकाचे पंचनामे, त्याचबरोबर शेती पिकाचे पंचनाम्याचे सर्वे आणि तलाठी तसेच कृषी अधिकारी, त्याचबरोबर pik vima कंपनी प्रतिनिधी यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आले होते. आणि याच पार्श्वभूमीवरती 2024च्या पीक विम्या संदर्भात परभणी जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि परभणी जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आता सुरुवातीला अधिसूचना देण्यात आल्या होत्या. त्यानंतर त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असतील, त्याचनंतर स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात चळवळ करण्यात आली होती आणि कृषी विभागाला कृषी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं होतं. तर मित्रांनो, जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आता अधिसूचना काढण्यात आलेली आहे. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून ही अधिसूचना काढलेली आहे आणि 25% अग्रिमचा pik vima या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता वर्ग केला जाणार आहे आणि त्यासाठी लागणारा निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, एकंदरीत निधी किती आहे, त्याचबरोबर मंडळ किती आहेत आणि एकंदरीत त्या पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर कधी जमा केले जाणार आहेत या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं परत नुकसान झालं होतं आणि 25% अग्रिमसाठी शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे तक्रारी करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये जवळपास 4,50,000 शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीनचे क्लेम हे दाखल करण्यात आले होते आणि जवळपास 1,60,000 पिकाचे नुकसान दाखवलं होतं, म्हणजेच कापसाचं पिकाचं नुकसान हे दाखवलं होतं आणि त्यामध्ये तुरीचं सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, म्हणजेच 1,20,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि याची शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आले होते. तसंच जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना देण्यात आल्या होत्या आणि अधिसूचनेच्या नुसार आता हे शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा pik vima हा वाटप केला जाणार आहे. मित्रांनो, दिवाळीपूर्वीच याचं पैशाचं वाटप हे केलं जाणार आहे. तर मित्रांनो, त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी काय असतील, त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल यांच्या माध्यमातून वारंवार आढावा घेण्यात आला होता. जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले होते आणि या निवेदनाला कुठेतरी जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून मागणी दिलेली आहे, म्हणजे मंजुरी देण्यात आलेली आहे. रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून ही मंजुरी देण्यात आलेली आहे आणि यामध्ये 30 सप्टेंबर रोजी संयुक्त बैठक झालेली आहे आणि या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्यासाठी लागणारा pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर pik vima कंपनीला सुद्धा सूचना देण्यात आलेली आहे. जवळपास 7,50,000 शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, म्हणजे शेतकऱ्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात हे क्लेम दाखल करण्यात आले होते आणि 52 मंडळाचा नुकसान भरपाईचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून तसंच कृषी विभागाच्या माध्यमातूनही घेण्यात आला होता.
आणि मित्रांनो, 52 मंडळासाठी नुकसान भरपाई म्हणजे पीक विम्याची मंजूर रक्कम 25% अग्रिमचा pik vima हा मंजूर करण्यात आलेला असून 150 कोटीचा निधी, 50 कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. सॉरी मित्रांनो, परत एकदा सांगतो, 150 कोटीचा निधी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता वर्ग केला जाणार आहे आणि यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून तसंच pik vima कंपनीला आदेश देण्यात आलेले, ज्या pik vima कंपनीचा हिस्सा असतो, राज्य सरकारचा जो हिस्सा असतो, त्याचबरोबर केंद्र सरकारचा जो हिस्सा असतो त्याला मंजुरी देण्यात आलेली असून आता 350 कोटीचा निधी वितरित केला जाणार आहे. म्हणजेच दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा pik vima परभणी जिल्ह्यात जमा केला जाणार आहे. तर मित्रांनो, इतर जिल्ह्यातील सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून आता अधिसूचनेला सुरुवात झालेली आहे. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा अधिसूचना काढण्यात आलेली आहे आणि या संदर्भात एक संयुक्त बैठक घेतला जाणार आहे आणि या संयुक्त बैठकीच्या माध्यमातून जो आकडेवारी येईल, कृषी विभागाच्या माध्यमातून जो डाटा आहे तो पुरेपूर पोहोचत करण्यात येईल. त्यानंतर लागणारा निधी, त्याचबरोबर शेतकरी किती पात्र केलेले आहेत, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या माध्यमातून सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल इत्यादी शेतकऱ्यांची आकडेवारी पुढे येईल आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई म्हणजेच पीक विम्याची रक्कम ही लवकरच वर्ग केल्या जाणार आहे. त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हिंगोली जिल्ह्यातील सुद्धा अधिसूचना ह्या काढण्यात आलेल्या आहे आणि कृषी विभागाच्या माध्यमातून जो डाटा पुढे येईल त्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर, पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर रक्कम सुद्धा लवकरच वर्ग केल्या जाणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, धाराशिव जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं, त्याचबरोबर जालना जिल्ह्यात सुद्धा नुकसान झालं होतं आणि नांदेड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा लवकरच सूचना येतील आणि या सूचनेच्या माध्यमातून जे शेतकरी आहेत ते पात्र केले जातील, याची आकडेवारी सुद्धा आपण नेहमीच घेत राहू. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्याही प्रकारची आपल्याला फी लागणार नाही, परंतु योग्य ते आपल्याला माहिती मिळत राहील. वारंवार आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमी चांगली माहिती मी घेऊन येत असतो. एखाद्या वेळेस विलंब होतो, एखाद्या वेळेस राज्य सरकारच्या माध्यमातून किंवा केंद्र सरकारच्या माध्यमातून GR काढला जातो, परंतु त्या रक्कमची जी रक्कम आहे ती अद्यापही लवकर वाटप होत नाही. बरेच तारखी बदलल्या जातात आणि आपल्याला वाटतं की हा व्हिडिओ खोटा आहे, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे लवकरच जमा केले जातील. pik vima संदर्भात असेल, नुकसान भरपाई संदर्भात असेल, त्याचबरोबर 2023चा pik vima असेल, त्याचबरोबर 2023ची नुकसान भरपाई असेल, या संदर्भात आपण नेहमीच अपडेट घेत राहू. तर मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सदस्य मिळण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ नक्कीच शेअर करायला विसरू नका. जय शिवराय मित्रांनो.